नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. रिकटच्या प्लॉटमध्ये ज्या वेळेस फुटी फुटून येतात, नीट लक्षात घ्या व्हिडिओचा विषय. रिकटच्या प्लॉटमध्ये फुटी फुटून आल्यानंतर लवकरात लवकर ओलांड्याचं स्ट्रक्चर बनवून आपल्याला पहिल्या वर्षी काडी संख्या साधारणतः 15 ते 22 कशी मिळवता येईल आणि पहिल्याच वर्षी चांगला माल कसा घेता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओचा विषय संक्षिप्त स्वरूपात पुन्हा एकदा सांगतो. रिकटच्या प्लॉटमध्ये फुटी फुटून आल्यानंतर चांगला लवकरात लवकर ओलांडा बनवून पहिल्या वर्षी माल कसा घेता येईल त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं, रिकट घेतल्यानंतर या फुटी आपण या ठिकाणी बघतोय. आता आपण साधारणतः जमिनीपासून जवळजवळ या ठिकाणी 4, 3.5, 4 फुटापर्यंत रिकट घेतलेला आहे. क्रिम्सन व्हरायटीचा प्लॉट आहे. फुटी तुम्हाला या दोन वरती जाताना दिसत आहे, ही तिसरी फूट आहे. ही तिसरी फूट या ठिकाणी दोन पानांवर पिंचिंग करून घ्यायची, थांबून घ्यायची. आता ह्या दोन फुटी यामधली जी सशक्त फुटी वरती आपण बांधत जाणार आहोत, ही फूट देखील आपल्याला साधारणतः 3 पानावर अशी थांबून घ्यायची. ही फूट का थांबवायची? वरती जाताना वारा असेल, हवा असेल किंवा काही अनैसर्गिक किंवा नैसर्गिक कारणास्तव या ठिकाणी या फुटीला धोका झाला तर आपल्याला ही फूट परत वाढून या ठिकाणी ओलांडा आपल्याला बनवता येईल. या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आता या फुटी निघाल्या, या सुरुवातीला या फुटी निघताना आपल्याला प्रामुख्याने ओलांडा ज्यावेळेस आपण इथं बांधणार आहोत, या ज्या मध्ये ज्या फुटी निघतील, या ज्या बगल फुटी निघतील, या बगल फुटी थोड्या वाढू द्या. या बगल फुटी वाढल्यानंतर दोन पानांवर, चांगल्या 3-4 पानावर येऊ द्या, दोन पानांवर पिंचिंग करायचं. याचं कारण काय आहे की आपल्याला रिझर्व्ह फूड ज्याला आपण म्हणतो वेलीमधील, हे जे स्ट्रक्चर आहे किंवा हे जे खोड आहे याची जाडी आपल्याला पहिल्याच वर्षी साधारणतः 26 ते 32 mm पर्यंत कशी बनवता येईल आणि जेणेकरून वेलीमधील रिझर्व्ह फूड असेल, वेलीमधील रिझर्व्ह साठा अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना वेलीची जी खोडाची जाडी ती आपल्याला जाड कशी बनवून घेता येईल, वेलीतील रिझर्व्ह साठा आपल्याला फूड रिझर्व्ह कसं वाढून घेता येईल आणि पहिल्या वर्षी माल घेताना वलांड्याचं स्ट्रक्चर आपण बनवत असताना या ठिकाणी जर आपण बघितलं, या ठिकाणी तारा आपण अजून जवळ घेणार आहोत अशा पद्धतीने. साधारणतः या ठिकाणी जर आपण बघितलं 1 फूट 1.5 फुटापर्यंत तार या बाजूने आपण घेणार आहोत दोन्ही बाजूनी. माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
राहुल राजाराम लवांड.
आपला मोबाईल नंबर.
9922303708.
आपण हा रिकटचा क्रिम्सन व्हरायटीचा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर करण्याचं पाठीमागचं कारण काय?
भरपूर यूट्यूबला व्हिडिओ वगैरे बघितले होते, सर्वांचे रिझल्ट छान होते, त्याच्यामुळे मग केला. आणि क्रिम्सनबद्दल पहिल्याच वर्ष असल्यामुळे त्याचा अनुभव नव्हता.
यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ बघितले, काही शहानिशा केली, काही शेतकऱ्यांना कॉल करून घेतले होते का?
नाही, शेतकऱ्याला फक्त एक भेंड्रायला एक शेतकरी खालकर म्हणून त्यांच्याशी कॉल झाला होता, ते म्हणे एकदम व्यवस्थित रिझल्ट आहे आणि खर्च पण मुळात म्हणजे कमी होतो.
खालकर म्हणून यूट्यूबला सातत्याने व्हिडिओ बघतात, एक शेतकऱ्याला तुमच्या जवळपासच्या शेतकऱ्याला कॉल करून तुम्ही विश्वास ठेवला आणि वेळापत्रक सुरू केल्यानंतर पहिल्या काही दिवसामध्ये काय अनुभव वाटतो तुम्हाला?
हो, व्यवस्थित सर्व परे ग्राफ्टिंग पेस्टिंग केल्यानंतर एकसारख्या फुटले आणि व्यवस्थित त्याची ग्रोथ पण व्यवस्थित चालू आहे.
राजूजी, तुम्हाला एक म्हणजे आजच्या या व्हिडिओमधून रिकटचा हा फुटून आल्यानंतरचा दुसरा व्हिडिओ तुम्हाला देतोय. पुढेही काही 5-6 व्हिडिओ मी देणार आहेत, परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो, याच प्लॉटमध्ये येऊन ज्यावेळेस काडी व्यवस्थापन असेल त्यावेळेला एकदा येईल आणि ज्यावेळेस गोडीबार छाटणी असेल त्यावेळेस देखील या प्लॉटमध्ये गोडीबार छाटणी गेल्यानंतर कसा माल पहिल्या वर्षी आपण रिकट नंतर आणला तो देखील व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. आता आपण मूळ विषयाकडे वळू. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलं की फुटी आपल्याला दोन पानावर थांबत थांबत वरती न्यायचं आहे. इथं जे तुमचं स्ट्रक्चर आहे नीट लक्षात घ्या. इथं जे हे बेळं आहे किंवा ही तार सरळ आणि आडवी जी तार आपण या ठिकाणी बाइंडिंग केलेली आहे, याच्या खाली 3 बोटं या ठिकाणी आपल्याला पंजा मारायचा आहे. ही फूट ज्यावेळेस वरती नेणार आहे इथपर्यंत जाऊ द्या, वरती जाऊ द्या, नंतर इथं तुम्ही पंजा मारून घ्यायचा आहे. पंजा मारायचा म्हणजे शेंडा स्टॉप करायचा आणि दोन ज्या बगलफुटी निघतील त्या बगलफुटी व्यवस्थितरित्या कवळ्या असतानाच आपण व्यवस्थित वळण त्याला देऊन घ्यायचंय. आणि ह्या तारी त्यांचं टोमॅटोचं स्ट्रक्चर होतं आणि त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ते पुढच्या काही दिवसामध्ये ते स्ट्रक्चर बनवून घेतील. आपल्याला 1.5 फुटापर्यंत या बाजूने आणि या बाजूने ओलांडा बनवून घ्यायचा आहे. आता तो ओलांडा बनवत असताना कसं कामकाज करायचं तो देखील व्हिडिओ मी देईल आणि त्याच्या दोन पेऱ्यामधील अंतर कसं कमी ठेवायचं जेणेकरून पुढच्या 10-12 वर्षामध्ये जे आपण फाउंडेशन बनवतोय, जो पाया द्राक्ष शेतीचा रिकट नंतर पहिल्या वर्षी आपण ओलांडा बनवत असताना काय काय काळजी घेतली पाहिजे, हे पेऱ्यामधील अंतर असेल, या खोडाची जाडी असेल आणि ओलांडा बनवल्यानंतर दोन पेऱ्यातील अंतर ज्यावेळेस पुढे जाऊन 5-6 वर्षानंतर ओलांडा मुका होतो, काड्या फुटती त्या ठिकाणी काडी संख्या कमी मिळते, मुका ओलांडा होतो, जवळजवळ 6-6 8-8 इंचाचा गॅप आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. मग अशा वेळेस तो होऊ नये म्हणून पहिल्याच वर्षी आपण कसं नियोजन केलं पाहिजे. आता या स्थितीमध्ये ज्यावेळेस बाग फुटून येते 2-2 3-3 फुटी आपल्याला साधारणतः 6 इंच 8 इंच 1 फुटापर्यंत मिळतात. त्यावेळेस आपल्याला अशा पद्धतीने खालची तिसरी फूट थांबून घ्यायची, दुसरी फूट देखील मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही थांबून घ्यायचंय आणि ही फूट वरती नेत असताना याच्यामधून ज्या बगल फुटी मिळतील या 3-4 पानं आल्यानंतर 2 पानांवर स्टॉप करत आपल्याला इथपर्यंत जायचंय. इथं पंजा मारून आपल्याला स्ट्रक्चर बनवून घ्यायचंय. यावेळेस आपल्याला फवारणीचं नियोजन कसं ठेवायचं, साधारणतः यावेळेस तुम्हाला जास्त त्रास त्या ठिकाणी होणार आहे सकिंग पेस्टचा, थ्रिप्स ज्याला आपण म्हणतो, जशीड ज्याला आपण म्हणतो, व्हाईट फ्लाय ज्याला आपण म्हणतो, सकिंग पेस्ट त्यामध्ये सगळेच आले. लाल कोळीचा देखील प्रादुर्भाव त्या ठिकाणी होऊ शकतो. बरेचसे शेतकरी आंतरपीक त्या ठिकाणी पहिल्या वर्षी घेतात. या ठिकाणी देखील आपण बघितलं, खाली या ठिकाणी या बाजूला खरबूजचं उत्पादन या ठिकाणी शेतकऱ्याने घेतलं आहे. मग असं उत्पादन घेत असताना या पिकाकडे देखील चांगलं लक्ष जर दिलं, कारण याचे सकिंग पेस्ट इकडे यायला नको किंवा याचे सकिंग पेस्ट इकडे जायला नको, म्हणून ज्या वेळेस इन्सेक्टिसाइडचा स्प्रे तुम्ही कराल मग त्यामध्ये सुपर कॉन्फिडर असेल, त्यामध्ये रिजेंट नीम असेल, प्रोक्लेम नीम असेल, झेडलेक्स आबाशिन कॉम्बिफर्ट असेल किंवा इतरही जे इन्सेक्टिसाइडचे स्प्रे आहेत ते त्यावेळेस वरती तुमच्या रिकटला देखील गेला पाहिजे आणि त्याचप्रमाणे खाली घेतलेल्या आंतरपिकाला देखील गेला पाहिजे. त्यानंतर पानांचा रफनेसपणा, त्यासाठी सिलिकॉनचा वापर आपण सातत्याने केला पाहिजे, सीवीडचा वापर आपण सातत्याने केला पाहिजे.
ज्यावेळेस बांधायला सुरुवात तुम्ही त्या ठिकाणी कराल त्यावेळेस पानांची ग्रीनरी, पानाचा थिकनेस वाढवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची फवारणी सांगतो. 200 लिटर पाण्यामधून डायरेक्टर 500 मिली 13-40 13 500 ग्रॅम आणि अँट्राकॉल 400 ग्रॅम ही महत्त्वाची फवारणी आहे. आणि कीटकनाशकांच्या फवारण्या दर तिसऱ्या चौथ्या दिवशी तुम्हाला सातत्याने ओलांडा बनवेपर्यंत तुम्हाला कवळ्या फुटी असतात, त्यासाठी घेणं गरजेचं आहे आणि ती फवारणी संध्याकाळच्या वेळेस घ्यायची. आणि प्रामुख्याने रिकट एकसारखं फुटून येण्यासाठी पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. आता ज्या वेळेस तुम्ही पंजा त्या ठिकाणी मारणार आहे, 80-90% एक सारख्या फुटी तुम्हाला मिळाल्या आहे, 90% 80% असतील, 85% असतील आणि त्या बगलफुटी चांगल्या जोमाने वाढण्यासाठी तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक आणि त्याच्यासोबत फिनोलेक्सचं 5 किलो 15-30-15 हे अन्नद्रव्य किंवा हे खत आपल्याला 5 किलो जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही इथं पंजा मारताय, जे ॲप्लिकेशन दिलं, कवळ्या फुटी निघायला सुरुवात होतील त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी थ्रिप्स, माइट्स, जशीड, व्हाईट फ्लाय याचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता असेल, मधून मधून ढगाळ हवामान असेल आणि मग त्या फुटी जोमाने वाढणार नाहीत आणि ओलांडा आपला लवकर तयार होणार नाही आणि त्यामुळं काडी संख्या कमी मिळून आपण पहिल्या वर्षी उत्पादनाला त्या ठिकाणी मुकू शकतो आणि ते उत्पादन आपल्याला 100% घ्यायचं आहे. त्यासाठी तिथून आपल्याला व्यवस्थितरित्या 3-4 दिवसाला इन्सेक्टिसाइडचा म्हणजे कीटकनाशकांचा वापर करत असताना स्कोर कवच ॲक्ट्रासारखं एखादं कीटकनाशक दर 4-5 दिवसातून एकदा म्हणजे 10-12 दिवसातून एकदा ते कीटकनाशक घ्यायचं आहे. मध्ये आलटून पालटून झेडेलेक्स आबाशिन कॉम्बिफटचा एखादा स्प्रे असेल, त्याचप्रमाणे रिजेंट आणि नीमचा स्प्रे असेल, प्रोक्लेम नीम अँट्राकॉल असेल, हे आलटून पालटून फवारण्या त्या ठिकाणी चालू ठेवायच्या आहे. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो की तुम्ही खूप मोठा विश्वास ठेवला यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ बघून आणि तुम्ही शेड्यूलला किंवा वेळापत्रक घेतलं, फी भरली, व्यवस्थितरित्या सुरुवात केली, तर हे म्हणजे का विश्वास ठेवला नेमका डॉक्टर किसानवर तुम्ही?
इतरांचा जे तुम्ही प्लॉटमध्ये व्हिडिओ देतात त्याच्या औषधांचा खर्च वगैरे सर्वांचा आपल्याला अनुभव येतोच, खर्च किती येईल काय येईल, त्यानुसार तुमचं वेळापत्रक एकदम कमी खर्चिक येतं आणि त्यानुसार आता इतर वेळेस जर आपण खर्च करतो तो खर्च एकदम आवाढव्य होऊन जातो.
बरोबर
त्याच्यामुळे तुमच्या त्याच्या तुलनेत तुमचा खर्च एकदम कमी असतो. त्याच्यामुळे मग एक ट्राय म्हणून एक विश्वास ठेवला आणि मग क्रिम्सनचा अनुभव पण नव्हता आणि मग तुमचे क्रिम्सनचे आधी अगोदरचे पण व्हिडिओ बघितले होते, त्याच्यामुळे मग तुमच्या बुक केला प्लॉट.
बरोबर. आता तुम्ही पहिल्यांदाच बुक केला आणि सुरुवात केली, या सुरुवातीच्याच काही 2-3 शेड्यूलमध्ये तुम्हाला काय अनुभव आला?
एकदम व्यवस्थित. आणि त्याला इतर वेळेस आपण
रासायनिक खतांचा डोस असेल, वेगवेगळ्या गोष्टी असतील, पण
आणायचो पण त्याचा आता तुमच्या शेड्यूलनुसार त्याचं काही गरज पडली नाही. तुम्ही जे सांगितलंय फोर स्ट्रोक झालं, प्लॅटिनम 13-40-13 किंवा कॅल्शियम नायट्रेट, तिथपर्यंत जाता इथपर्यंत आलेलो आहे.
आले. पुढच्या 15-20 दिवसामध्ये आपण पंजा या ठिकाणी मारून वलांड्याचं स्ट्रक्चर बनवायला सुरुवात करू आणि नक्कीच याच प्लॉटमध्ये येऊन पुढच्या आज व्हिडिओ घेतोय, व्हिडिओ कदाचित 3-4 दिवस लेट तुमच्यापर्यंत येईल. आज दिनांक आहे 24/2/2024 ला हा व्हिडिओ घेतोय, कदाचित 27ला येईल, 28, 29, 30 ला हा व्हिडिओ युट्यूबला येईल. पण तुम्हाला एक शब्द देतो, 24/2 ला व्हिडिओ घेतलाय, परत एकदा 24/3, 25/3 किंवा 26/3 ला याच प्लॉटमध्ये येऊन वलांड्याचं स्ट्रक्चर एक महिन्यात फुटी आल्यानंतर कसं बनवलं तो व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत देण्याचा माझा प्रयत्न असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.